मंडळी, ठरलं तर मगच्या आजच्या भागात घडलेलं पाहून खरंच सगळेच प्रेक्षक थक्क झाले असतील. कालच्या एपिसोडच्या शेवटी जिथे आपण थांबलो होतो तिथून आजचा भाग सुरू होतो आणि तिथेच सुरू होतो एक भावनांचा मोठा स्फोट. प्रतिमा त्या हळूच रविराजांकडे बघत म्हणतात, बघा ना रविराज, आपली तन्वी पण असंच करायची, माझ्या हाताने तुमच्या तोंडात केक भरवायची. हे ऐकताच सायलीचा चेहरा अगदी फिक्कट होतो प्रेक्षकांनो, कारण हे शब्द ऐकताच सगळ्या जुन्या आठवणी तिच्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. सायलीला आठवायला लागतं तो वाढदिवस, त्या क्षणांचा आनंद, तो हसणं. आणि अचानक तिला चक्कर येते. हो, अगदी अचानकच. आणि ती खाली कोसळते. सगळेजण घाबरतात. अर्जुन, रविराज, प्रतिमा सगळेच पॅनिक होतात. सायली, सायली, काय झालं तुला ग? असं पूर्णाजी जोरात ओरडतात आणि अर्जुन लगेच तिच्या जवळ धावत जातो. प्रेक्षकांनो, आपल्याला माहीतच आहे, सायलीला तिच्या भूतकाळातील आठवणींचा खूप त्रास होतो. त्या आठवणी पुन्हा जाग्या होतात की तिचं डोकं जणू फिरायला लागतं. अर्जुन सायलीचा हात धरून म्हणतो, सायली उठ ना बायको, काय झालं तुला? रविराज आणि प्रतिमा त्या देखील जवळ येतात. प्रतिमा पाण्याचा ग्लास देते आणि सायलीला पाणी पाजतात. सायली थोडं पाणी पिते आणि थोडी सावरते. तशी सावरताच प्रतिमा विचारतात, काय झालं सायली, बरं वाटतं का तुला आता? तेवढ्यात प्रतापराव मध्ये बोलतात, अरे अश्विन, तू डॉक्टर आहेस की विसरलास? बघ जरा तिला, तपास करून घे. अश्विन लगेच उठतो आणि म्हणतो, सॉरी डॅड, मी बघतो. तो सायलीकडे जातो, पण सायली लगेच नकार देते. नको डॉक्टर साहेब, मी ठीक आहे आता, थोडं चक्कर आलं एवढेच. प्रतिमा म्हणतात, सायली, सकाळपासून काही खाल्लं नाहीस ना, म्हणूनच ना अशी झालीस. सायली थोडं हसत म्हणते, खाल्लं होतं आत्या, पण कधी कधी असं होतं मला, काळजी करू नका. अर्जुन तिच्याकडे बघत म्हणतो, सायली, तू प्रत्येक गोष्टीचा इतका विचार करतेस ना, म्हणूनच असं होतं. प्लीज थोडं रिलॅक्स हो. सायली थोड्या नाखुशीत म्हणते, असं काही नाही, मला खरंच काही झालं नाही. तेवढ्यात अस्मिता पुढे येते, चल सायली, रूममध्ये चल, मी तुला घेऊन जाते, थोडा आराम कर. पण सायली हट्टीपणे म्हणते, नाही अस्मिता ताई, बरं वाटतं मला, खरंच आता काही नाही. प्रेक्षकांनो, इथेच आपल्याला प्रियाची एंट्री मिळते. नेहमीप्रमाणे सगळं बिघडवायला तयार. ती चेहऱ्यावर कृत्रिम हसू आणून म्हणते, वा मस्त ना. पुन्हा सगळ्यांचं लक्ष सायलीवरच गेलं. माझ्या वाढदिवशी सुद्धा सगळेच तिच्याकडे वळून पाहतात. प्रियाचं नाटक सुरू होतं. अगं आई, तुला काही दिसत नाही का? ही मुद्दामच माझा वाढदिवस खराब करते. सगळ्यांचं लक्ष तिच्याकडेच. पूर्णाजी त्रासलेल्या स्वरात म्हणतात, अगं तन्वी, तुला दिसत नाहीये का ती बिचारी आजारी पडली होती? पण प्रिया थांबत नाही. नाही हो, नाटक आहे सगळं. मला माहितीये, मला सगळ्यांच्या नजरेत वाईट दाखवण्यासाठी हे चाललंय. प्रेक्षकांनो, तुम्हालाही जाणवलं का? ही प्रिया खरंच हद्द ओलांडते. आता कल्पनाताई म्हणतात, अगं तन्वी, तुझ्या वाढदिवसाला प्रतिमा तुझ्या आवडीचं जेवण बनवायची आठवतं ना? प्रिया लगेच वळून म्हणते, हो, पण आम्ही बाहेर जायचो लॉंग ड्राईव्हला. आता तर आई माझ्याकडे बघतही नाही, सगळं सायलीमुळे. हे ऐकून रविराजांचा संयम सुटतो. बस कर तन्वी, तुझ्या अक्कलशून्य बोलण्याला काही मर्यादा आहेत का? ते म्हणतात, आईला आज तिच्या आठवणी परत आल्या आणि तुला त्याचा राग येतोय. तू मुलगी आहेस का खरंच? प्रेक्षकांनो, हा सीन फारच जबरदस्त दाखवलाय. रविराजांचे डोळे लाल झालेत रागाने आणि सगळं घर गप्प झालंय. पूर्णाजी सुद्धा म्हणतात, अहो रविराज, जाऊ द्या, या मुलीचा काही इलाज नाही. आईच्या गोळ्या बदलणारी मुलगी सुधारणार तरी कशी? हे ऐकून अश्विनचं मन चिरतं. तो म्हणतो, पूर्णाजी प्लीज असं बोलू नका तन्वीबद्दल. तिच्याकडून चूक झाली, पण ती पश्चाताप करते. तेवढ्यात सचिन अस्मिताच्या कानात कुजबुजतो, अरे हा अश्विन ना पूर्ण वेडा झालाय, बायकोसाठी काहीही बोलेल आता. अस्मिता थोडं हसत म्हणते, होग, बायकोच्या नादात माणूस किती बदलतो बघ. याचंच परफेक्ट उदाहरण आपला अश्विन. प्रेक्षकांनो, हा संवाद एकदम मस्त टायमिंगने दिला आहे. घरात ताणलेलं वातावरण आणि मध्ये अशा हलक्या कुजबुजीने सीन अजून जिवंत वाटतो. तेवढ्यात प्रतापराव ओरडतात, अश्विन, तू हिची बाजू घेणार हे आम्हाला माहीतच होतं, पण आता तरी थोडं शांत राहा, घरात वाद नको. अश्विन काही बोलत नाही. सगळं घर अगदी निस्तब्ध होतं. प्रेक्षकांनो, हा पहिला भाग इथूनच संपतो. घरात गोंधळ, राग आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर न बोललेला तणाव. प्रियाच्या चेहऱ्यावर अजूनही राग ओसंडून वाहतोय. ती म्हणते, माझ्या आईला माझ्यापासून तोडून तुला काय मिळालं सायली? सगळं सगळं माझ्याकडून हिसकावून घेतलंयस तू. हे ऐकून रविराज उठतात आणि तिला थांबवत म्हणतात, पुरे झालं तन्वी, तोंड बंद कर आता. तुझ्या या नाटकी बोलण्याने घरात शांतता उरलेली नाही. रविराजांच्या आवाजात इतका राग असतो की सगळेच थबकतात. प्रेक्षकांनो, रविराज जेव्हा असं रागात बोलतात ना, तेव्हा घरात अक्षरशः पिन ड्रॉप सायलन्स होतो. पण प्रिया म्हणजे प्रिया, ती थांबणं तर दूरच, अजून पेटून उठते. अहो रविराज, नाटक आहेच सगळं. आईला लहानपणाच्या आठवणी सांगू नयेत म्हणून हे सगळं सुरू आहे. आता सगळे तिच्याकडे रागाने बघायला लागतात. तेवढ्यात पूर्णाजी पुढे येतात आणि म्हणतात, अगं मुली, थोडं तरी शहाणपण ठेव. आईला आठवणी परत येतायत, हे देवाचा आशीर्वाद आहे. पण प्रियाला काही सुचत नाही. ती खेकसून म्हणते, होग, आईला आठवतं पण काय, सगळं सायलीबद्दलच ना. मला तर माझ्या वाढदिवशी सुद्धा कोणी आठवत नाही. हे ऐकून रविराज अजून चिडतात, अरे याला आईबद्दल प्रेम नाहीच, सगळा राग फक्त सायलीवर. प्रेक्षकांनो, हा सीन जबरदस्त भावनिक दाखवलाय. रविराजांचा आवाज, पूर्णाजींचे डोळ्यातले पाणी सगळं मन हेलावून टाकतं. तेवढ्यात पूर्णाजी शांत स्वरात म्हणतात, जाऊ द्या ना रविराज, याला काय कळणार आईच्या वेदना. अहो, हीच ती मुलगी जी आईच्या औषधात बदल करत होती. अशी मुलगी सुधारणार तरी कशी? पूर्णाजींचा हा टोमणा ऐकून अश्विनचं मन फार दुखावतं. तो तत्काळ बोलतो, पूर्णाजी प्लीज असं बोलू नका. नवीने चूक केली आहे, पण ती आता खरंच पश्चाताप करते. सचिन या सगळ्याचं निरीक्षण करत असतो. तो हळूच अस्मिताच्या कानात म्हणतो, अस्मी, बघ ना हा अश्विन स्वतःच्या बायकोला जस्टिफाय करायला अजिबात मागे हटत नाही. अस्मिता हलक्या हसण्यातून म्हणते, हो सचिन, हाच तर बघ परफेक्ट उदाहरण आहे की बायकोच्या नादात माणूस कसा बदलतो. हा आपला अश्विन म्हणजे टेक्स्टबुक एक्झाम्पल आहे. दोघंही मंद स्मित देतात आणि त्या दरम्यान सायली शांत बसलेली असते. ती प्रियाकडे बघते पण काही बोलत नाही. सगळं वातावरण गोंधळलेलं असताना प्रतापराव अचानक उठतात आणि म्हणतात, अश्विन, आम्हाला आधीच माहीत होतं तू हिच्याच बाजूने उभा राहशील, पण आता झालं ना सगळं मनासारखं. वाढदिवस साजरा झाला, तमाशा झाला, आता थोडं घरात शांतता राहू दे. ते बोलतात आणि खोलीत एकदम शांतता पसरते. सगळे एकमेकांकडे पाहतात, कुणाचंही डोकं खाली. थोड्या वेळाने सचिन हसत विषय बदलण्याचा प्रयत्न करतो. अगं अस्मी, तुला आठवतं का, तू मला नेहमी सांगतेस सायली आणि प्रतिमा आत्यामधला बॉन्ड किती स्ट्रॉंग आहे. माझ्या मते ना, जर कुणी या दोघींना पहिल्यांदा पाहिलं तर म्हणेलच या तर सख्या मायलेक आहेत. प्रेक्षकांनो, हे वाक्य ऐकून प्रियाचं मन अगदी हादरून जातो. तिच्या चेहऱ्यावर घाम फुटतो, कारण हाच मुद्दा तिला सर्वाधिक त्रास देतो. अर्जुन आणि बाकी लोक अजूनही त्या विधानाचं वजन समजून घेत नाहीत. सगळे फक्त एकमेकांकडे पाहतात. अस्मिता आणि सचिन मात्र हसतात. हो खरंच, दोघी एकदम अलायक वाटतात. पूर्णाजी हलकं हसतात आणि म्हणतात, आम्हालाही नेहमीच तसं वाटायचं ग. रविराज मात्र गंभीर चेहऱ्याने म्हणतात, पण सचिन, दुर्दैवाने हे सगळं खरं नाही. आमचं नशीब काही एवढं चांगलं नाही. हे ऐकून प्रिया मनातच विचार करायला लागते, अरे देवा, आता जर या प्रतिमाला खरंच सगळं आठवलं ना तर माझं तन्वी म्हणून राहिलं काहीच नाही. माझे सगळे फासे उलटे पडतायत. ती मनाशीच म्हणते, हे सगळं माझ्या विरोधात चाललंय. आता काहीतरी मोठं करावं लागणार आहे, नाहीतर संपले मी. प्रेक्षकांनो, या क्षणी कॅमेराने प्रियाच्या चेहऱ्यावर झूम घेतला आहे. तिच्या डोळ्यात राग, भीती आणि योजना या तीनही भावना एकत्र दिसतात. तेवढ्यात अश्विन पुन्हा पुढे येतो आणि हळू आवाजात म्हणतो, सॉरी तन्वी, खरंच माझं चुकलं. मीच म्हणालो की सगळ्यांसमोर वाढदिवस साजरा करू, पण ही माझीच चूक होती. मला वाटलं की आजच्या दिवशी तरी सगळे तुझ्याशी नीट वागतील, पण नाही ग. तो तिचा हात धरून म्हणतो, जाऊ दे, आपण आपल्या रूममध्ये जाऊया, बाहेर जेवायला जाऊ, तुला बरं वाटेल. प्रियाला त्याचं हे वागणं अजूनच त्रास देतं. ती म्हणते, तू नाही समजत रे अश्विन, हे सगळं सायलीमुळेच झालं. अश्विन फक्त तिच्याकडे बघतो आणि काही न बोलता तिला घेऊन वर जातो. सगळेजण सुटकेचा निश्वास सोडतात.
पूर्णाजी मंद स्वरात म्हणतात, चला, आता तरी घरात शांतता राहील बहुतेक. रविराज मान हलवतात आणि म्हणतात, देव करो असंच राहो आता. कॅमेरा हळूहळू झूम आउट होतो आणि त्याचवेळी पार्श्वभूमीत सस्पेन्स म्युझिक वाजायला लागतं, कारण पुढचा सीन अगदी अनपेक्षित आहे. सायली खिडकीतून बाहेर बघत असते, विचारांच्या खोल गर्तेत हरवलेली. तिच्या डोळ्यात गोंधळ, तिच्या चेहऱ्यावर प्रश्न. अर्जुन तिला बघत म्हणतो, ए बायको, काय विचार करतेस गेवढ? दिवसभरात सगळं झालं, आता तरी रिलॅक्स हो ना. सायली हलकं स्मित करते, पण काही बोलत नाही. तो पुन्हा विचारतो, अगं मी तुझ्याशी बोलतोय, काहीतरी सांग ना. सायली हळू आवाजात म्हणते, तुमच्याशी बोलून काही उपयोग नाही हो, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही. अर्जुन थोडा आश्चर्यचकित होतो. काय ग, मी विश्वास नाही ठेवत असं का वाटतं तुला? सायली मागे वळून म्हणते, कारण तुम्हाला मी काही सांगितलं की तुम्ही पुरावे मागता. माझं काय चाललंय हे समजून घ्यायचा प्रयत्नच करत नाही. प्रेक्षकांनो, सायलीच्या आवाजात खूप भाव आहे. तिच्या शब्दात तो दुःख ओसंडून वाहतोय. अर्जुन आता शांतपणे विचारतो, अच्छा, म्हणजे अजूनही तुझ्या आईबाबांचा विचार करतेस तू? सायली नकारार्थी डोके हलवते. नाही हो, आज प्रतिमा त्यांना तन्वीबद्दल बोलताना ऐकलं ना, तेव्हा मला वाटलं काहीतरी जोड आहे आपल्यात. पण जसं जसं विचार करते तसं काहीतरी विचित्र वाटतं. ती पुढे म्हणते, आपल्या भेटीची आठवण येते. रविराज काकांना आणि पूर्णाजींना मी पहिल्यांदा पाहिलं तो क्षण अजून डोळ्यांसमोर आहे. पण त्या क्षणी मला जे वाटलं ते मी शब्दात सांगूच शकत नाही. सायलीचा आवाज थरथरतो. ती खुर्चीवर बसते. अर्जुन तिच्याकडे बघत राहतो, काही न बोलता. सायली पुढे म्हणते, ज्यांना सगळे माझे आई बाबा म्हणतात त्यांच्याबद्दल मला काहीच कनेक्शन वाटत नाहीये. का बरं असं होतंय हेच मला समजत नाही. प्रेक्षकांनो, या क्षणी स्क्रीनवर जुन्या आठवणींचा फ्लॅशबॅक दाखवतात. सायली छोट्या वयात घरात पाऊल ठेवते. रविराज तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि पूर्णाजी तिला हस्त मिठी मारतात. ती दृश्यम पाहताना सायलीच्या डोळ्यात अश्रू तरळतात. अर्जुन हळू आवाजात म्हणतो, सायली, तुला वेळ द्यायला हवा. आई बाबा तुला आत्ताच भेटले, त्यांच्याशी बॉन्ड तयार होण्यासाठी वेळ लागतोच ना. पण सायली त्याच्या ऐकत नाही. ती त्रासलेल्या स्वरात म्हणते, हो, पण तुम्हाला दिसत नाही का त्यांचं वागणं, त्यांचा स्वभाव माझ्यासारखा नाहीये. अर्जुन हसत म्हणतो, अगं बायको, मुलं कुठे आई बाबांसारखी असतात का? तन्वी बघ ना, ती तिच्या आई बाबांसारखी आहे का? ती तर एकदम उलट स्वभावाची आहे. सायली पुन्हा म्हणते, जाऊ द्या, तुम्हाला मी काही सांगितलं तरी तुम्ही मानणार नाही. मला तुमच्याशी आता बोलायचंच नाही. ती पलंगावर झोपायला लागते आणि अर्जुन तिच्याकडे पाहत राहतो. तो प्रेमाने तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, अगं बायको, नको ना असं रागवू, माझं ऐक ना, मी आहे ना तुझ्यासोबत. सायली डोळे मिटून घेतो, पण ती झोपलेली नसते. अर्जुन विचारात पडतो, आता काय करू बरं या बायकोला खुश करण्यासाठी? प्रेक्षकांनो, हा सीन एकदम गोड आहे. अर्जुनचा चेहरा पाहिला की कळतं तो तिच्यासाठी काहीही करायला तयार आहे. तो हळूच उठतो आणि खाली किचनकडे जातो. कॅमेरा त्याच्या मागे हळूहळू फिरतो. संगीत हलकं चालू असतो. किचनमध्ये मैनावती, मैना काकू काहीतरी डब्यात शोधत असते. अर्जुन आत येतो आणि हळू आवाजात म्हणतो, मैना काकू. मैनावती दचकते. अहो जावई बापू, मी काही नाही करत हो, फक्त थोडेसे लाडू खात होते. अर्जुन हसतो आणि म्हणतो, अहो काही हरकत नाही, खाताय ना लाडू, खा बरं, पण मला तुमच्याकडून एक मदत हवी आहे. मैनावती आश्चर्याने विचारते, काय मदत? अर्जुन म्हणतो, मला तुमची साडी हवी आहे. ती चकित होते. साडी? माझी साडी? ती कसली काय कामाची? अर्जुन म्हणतो, सायलीला झोप लागत नाहीये. मला वाटलं जर मी तिला आईची साडी पांघरली तर त्या साडीमधला वॉर्मनेस तिला मिळेल, ती रिलॅक्स होईल. प्रेक्षकांनो, हे वाक्य ऐकून मैना काकूंचे डोळे ओले होतात. वा जावई बापू, तुम्ही खरंच सोन्याचे माणूस आहात. ती साडी काढते आणि म्हणते, घ्या ही साडी, पण काम झाल्यावर परत द्याल हो. अर्जुन हसतो, नक्कीच देईन, धन्यवाद काकू. मैनावती पुन्हा एक लाडू तोंडात टाकते आणि म्हणते, बरं, पित्त वाढेल म्हणतोय, पण खाऊन झोपते. असं म्हणत ती जाते आणि अर्जुन त्या साडीला हातात घेऊन वर निघतो. त्यावेळी प्रेक्षकांनो, एक छोटासा सीन दाखवतात. प्रिया खोलीत बसलेली स्वतःशी पुटपुटते, अरे देवा, आज जे झालं ना ते माझ्या हाताबाहेर गेलंय. ही सायली आणि प्रतिमा दोघींना वेगळं करायलाच हो मला. कॅमेरा तिच्या चेहऱ्यावर झूम घेतो. ती दात चावते आणि नजरेत राग दिसतो, म्हणजे एकदम खलनायकी अंदाजात. त्याचवेळी अर्जुन वर जातो आणि सायलीच्या खोलीत पोहोचतो. सायली डोळे मिटून झोपल्याचं नाटक करत असते. अर्जुन सावधपणे तिच्या अंगावर ती साडी टाकतो आणि हळूच म्हणतो, सायली, ही तुझ्या आईची साडी आहे, आता तरी तुला तिचा स्पर्श जाणवेल. सायली थोडी हलते, डोळे उघडते आणि अर्जुनकडे पाहते. त्याच्या डोळ्यात प्रेम असतं, काळजी असते आणि सायलीला त्या क्षणी थोडं समाधान वाटतं. ती हळू आवाजात म्हणते, तुम्ही खरंच वेगळे आहात अर्जुन. माझ्या मनात कितीही राग असो, पण तुमची काळजी मला नेहमी शांत करते. अर्जुन हसत म्हणतो, झोप बायको, सगळं ठीक होईल, मी आहे ना तुझ्यासोबत. रात्र गडद झालीये. सायली हळूहळू झोपेत शिरते. अर्जुन तिच्याकडे बघत असतो. त्याच्या चेहऱ्यावर समाधान. तो हळू आवाजात म्हणतो, I hope तुला लवकर कळेल बायको, कोण खरं कोण खोटं. मला काही वाटो न वाटो, पण या शोधात मी तुझ्या सोबत आहे बायको. I love you. प्रेक्षकांनो, अर्जुनचा हा प्रेमळ स्वभाव पाहून खरंच मन शांत होतं. त्याच्या आवाजातली माया, चेहऱ्यावरची चिंता. खरंच हा सीन एकदम सॉफ्ट एंडिंग वाटतो. पण तितक्यात कट टू अंधाऱ्या खोलीत महिपतचा सीन सुरू होतो. अंधारात सिगारेटचा धूर आणि टेबलवर फाईल्सचा ढीग. महिपत ओरडतो, अरे काय रे, वसुलीचं काय झालं? ती काम टाईमवर का होत नाहीत तुमच्याकडून? त्याचे माणसं घाबरून म्हणतात, सॉरी साहेब, पण तो माणूस पैसे देत नाही. महिपत रागाने खुर्चीवरून उठतो आणि म्हणतो, अरे मग उचलून आणा त्याला. सुटून गेला तर मीच तुम्हाला उचलून आणेन. त्याला धडा शिकवा असं की पुढच्या जन्मातही वसुली टाळणार नाही. प्रेक्षकांनो, हा सीन अगदी सिनेमॅटिक दाखवलाय. महिपतचा चेहरा अर्धा प्रकाशात, अर्धा सावलीत, एकदम भयावह. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो फोन उचलतो आणि म्हणतो, बोला नागराज शेठ, काय बातमी आहे? फोनच्या टोकावरून नागराजचा आवाज येतो, प्रतिमाला तिच्या पोरीचा वाढदिवस आठवला आहे रे. महिपतचं हसू थांबतं. तो गंभीर स्वरात म्हणतो, काय म्हणालात? आठवलं सगळं. अरे जर त्या बाईला आठवलं की मी तिचं आयुष्य संपवलं होतं तर आपल्या नाकात दम येईल, समजलो. तो पुढे म्हणतो, त्या प्रतिमेवर लक्ष ठेव, पण जास्त लक्ष त्या बुबलीवर ठेव. ती अर्ध्या मेंदूची नाही, ती डबल मेंदूची आहे. तिच्या हातात काही पुरावा लागला तर आपलं संपलं समज. प्रेक्षकांनो, महिपतच्या आवाजातला राग आणि भीती दोन्ही दिसतात. त्याला आता कळलंय, खेळ त्याच्या हातातून सुटतोय. तो फोन ठेवतो आणि स्वतःशी म्हणतो, प्रतिमा आठवू लागली म्हणजे माझं सर्व संपलं. आता ती श्वास घेते, हेच शेवटचं दिवस असणार तिचं. तितक्यात पुन्हा कॅमेरा परत येतो सायलीच्या रूममध्ये. सायली अजूनही साडी पांघरून झोपलेली आहे. अर्जुन तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि हळू आवाजात म्हणतो, शांत झोप बायको, सगळं ठीक होईल. सायलीच्या चेहऱ्यावर एक हलकी स्मितरेषा उमटते. ती साडीचा काठ पकडून म्हणते, आई, ही तुझी साडी आहे ना? प्रेक्षकांनो, त्या क्षणी तिच्या डोळ्यात अश्रू दाटतात. कॅमेरा झूम करून दाखवतो, त्या साडीवर एक छोटासा भरतकामाचा नमुना, जो प्रतिमाच्या साड्यांवर नेहमी असतो. सायलीच्या मनात काहीतरी क्लिक होतं. ती हलक्या आवाजात म्हणते, ही साडी मैनावतीकडे कशी काय आली? ती हळूच उठते आणि अर्जुन झोपलेला असतो. सायली त्या साडीचा काठ हातात घेत खोलीतून बाहेर पडते. कॅमेरा तिच्या मागे हळूहळू चालतो. पार्श्वभूमीत सस्पेन्स म्युझिक सुरू. सायली थेट मैनावतीच्या खोलीत जाते. ती खोली शांत असते. टेबलावर काही डब्बे आणि एका कोप्यात लोखंडे घराची चावी ठेवलेली असते. सायली ती चावी उचलते आणि विचार करते, ही चावी इथे कशी आली? ही तर लोखंडेच्या घराची आहे, मग मैनावतीकडे का? तेवढ्यात मागून आवाज येतो, सायली, एवढ्या रात्री इथे काय करतेस तू? सायली दचकते. तो प्रिया असते. ती हातात फोन घेऊन उभी असते आणि नजरेत संशय. सायली शांत राहते आणि म्हणते, काही नाही, पाणी प्यायला आले होते. पण प्रियाला समजतं काहीतरी गडबड आहे. ती मनात म्हणते, ही नक्कीच काहीतरी शोधते, मला या आधी काहीतरी करावं लागेल. प्रेक्षकांनो, कॅमेरा हळूच प्रियाच्या चेहऱ्यावर झूम होतो.
तिच्या डोळ्यात दुष्ट चमक. सस्पेन्सचा टोन एकदम वाढतो. सकाळचा सीन. सायली उठते आणि अर्जुनला सांगते, मला मैनावती आणि सदाशिव यांच्या घरी जाऊन काही तपासणी करायची आहे. अर्जुन आश्चर्याने विचारतो, काय म्हणतेस तू? सायली म्हणते, काहीतरी जोड आहे अर्जुन. या केसच्या प्रत्येक धाग्यात एक रहस्य दडलंय. अर्जुन तिच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि म्हणतो, ठीक आहे बायको, मी आहे ना तुझ्यासोबत. कॅमेरा हळूहळू फेड होतो आणि पार्श्वभूमीत नॅरेटरचा आवाज. नॅरेटर व्हॉइस टोन सस्पेन्सफुल. पुढच्या भागात सायली करणार आहे एका नवीन तपासाची सुरुवात. पण तिला माहिती नाही, तिच्या मागावर आहे प्रिया आणि महिपत दोघेही. कोण आधी आपलं पाऊल उचलणार आणि कोणाचा खेळ उघड होणार? एपिसोडच्या पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि सिरियल बोलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.